वीस फेरीनंतरही संजय देशमुख आघाडीवरच, त्रेसष्ट हजार तीनशे बत्तीस मतांची आघाडी. वीस फेरीनंतरही महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख हे आघाडीवरच आहे. महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांना त्रेसष्ट हजार तीनशे बत्तीस मतांनी मागे टाकत ते समोर गेले आहे. निवडणुकीची लेटेस्ट आकडेवारी पुढील प्रमाणे. सोळाव्या फेरीमध्ये एकूण मत राजश्री पाटील दोन लाख सत्त्याण्णव हजार एकशे शहाण्णव, संजय देशमुख तीन लाख छप्पन्न हजार पस्तीस. सतराव्या फेरीमध्ये राजश्री पाटील तीन लाख तेरा हजार चारशे चौऱ्याऐंशी, संजय देशमुख तीन लाख शहात्तर हजार आठशे एक्क्याण्णव. अठराव्या फेरीमध्ये राजश्री पाटील तीन लाख एकतीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर तर संजय देशमुख तीन लाख शहाण्णव हजार सहाशे चोपन्न. एकोणीसव्या फेरीमध्ये राजश्री पाटील यांना एकवीस हजार सहाशे नव्वद मत, संजय देशमुख यांना अठरा हजार सातशे पस्तीस मत. एकूण मतांमध्ये राजश्री पाटील तीन लाख त्रेपन्न हजार आठशे साठ मत तर संजय देशमुख चार लाख सोळा हजार दोनशे नव्वद मत. विसाव्या फेरीमध्ये राजश्री पाटील तीन लाख त्र्याहत्तर हजार नऊशे एकोणपन्नास तर संजय देशमुख चार लाख सदतीस हजार दोनशे एक्क्याऐंशी मत मिळाले असून विसाव्या फेरीअंती महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख हे त्रेसष्ट हजार तीनशे बत्तीस मतांनी लीडमध्ये आहे.